करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. गोकुळ सोबत गोकुल.
कुंभारमाठ म्हाडा कॉलनी परिसरातील एका आंबा कलमाच्या बागेत वीस जूनला शुक्रवारी सकाळी स्त्री जातीचं नवजात अर्भक आढळून आलं. या प्रकारामुळे कुंभारमाठमध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान नवजात अर्भकास येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यासाठी आणण्यात आलं आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिकांनी या घटनेची माहिती तात्काळ पोलीस ठाण्याला देताच पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, पोलीस उपनिरीक्षक एस एस खाडे, प्रतिज्ञा खोत, सुहास पांचाळ यांच्यासह अन्य पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. संशयित आईचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला.
कुंभारमाठ म्हाडा कॉलनी परिसरातील एका आंबा कलमाच्या बागेत आज सकाळी स्त्री जातीचे नवजात अर्भक आढळून आले. या प्रकारामुळे कुंभारमाठ सह मालवण परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. या नवजात अर्भकास मालवण ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आज सकाळी कुंभारमाठ म्हाडा कॉलनी परिसरातील एका आंबा कलमाच्या बागेत आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास एक नवजात अर्भक अर्भक स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ मालवण पोलीस ठाण्यास दिली. त्यानंतर मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यासह सर्व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर नवजात अर्भकास येथील ग्रामीण रुग्णालयात आणले आणण्यात आले. संशयित कोण आहे याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. त्याच्यावर अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा मालवण पोलीस ठाण्यात सुरू असून त्यानंतर पोलीस कारवाई सुरू आहे. हे अर्भक एकच दिवसाचं होतं. काल जन्मलं असून कदाचित आज सकाळीच आणून ठेवण्यात आल्याची माहिती मिळत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.